पाऊले चालती पंढरीची वाट. वर्षभर विठुरायाच्या दर्शनाची आस लागलेले वारकरी आषाढी एकादशी निमित्त पालखी दिंडीनं पंढरपूरकडे रवाना झाले. संपूर्ण देश या सोहळ्याकडे दरवर्षी कुतूहलाने बघत असतो. राज्यभरातून वारकरी पंढरीच्या दिशेनं रवाना होताना दिसत आहे. वारीच्या मार्गावर मोठ्या भक्तिभावात विठू नामाचा गजर करीत वारकरी भाविक टाळ मृदुंगाच्या तालासुरात तल्लीन होतात. अशाच या देदीप्यमान सोहळ्याचे पंचकगावचे वारकरी दरवर्षी साक्षीदार होतात. याही वर्षी पंचकीतून हरिभक्त परायण शारदाताई सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली गावातील महिला पुरुष वारकरी पंढरीकडे रवाना झाले.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, राम महाराज की जय, महाराज की जय, नाथ महाराज की जय, बजरंग बली की जय.
निवृत्तीनाथ भारत माता की जय.
रेणुकामाता प्रतिष्ठान श्री क्षेत्र नागापूर बोलेगाव ते पंढरपूर या वारकरी पायी दिंडी सोहळ्यासाठी शुक्रवारी पंचक्रोशीतील ग्रामस्थ वारकरी मोठ्या भक्तिभावात मार्गस्थ झाले. या दिंडी सोहळ्याविषयी शंकर बोराडे, वसंत बोराडे तसंच सुनीता लोखंडे यांनी अधिक माहिती दिली.
गेल्या बऱ्याच वर्षापासून ह्या वर्षी अकरावं आहे या ठिकाणी. तर आपल्या दिंडी नगर ते पंढरपूर पायदिंडी सोहळा असतो, नगर बोलेगाव ते पंढरपूर. तर या ठिकाणी शारदाताई सूर्यवंशी यांचं सर्व नियोजन असतं आणि आम्ही गेल्या अकरा वर्षापासून या दिंडीमध्ये सहभागी होत असतो आणि आज देखील आम्ही या ठिकाणून पंढरपूरला रवाना होत आहे. तरी आमच्या सर्वांच्या या शुभेच्छा या ठिकाणी मी देत आहे. रोड परिसरातील दशक पंचक परिसरातील सर्व श्रोते मंडळी, गेल्या बऱ्याच वर्षापासून पंढरपूर क्षेत्र पाय पायदिंडी सोहळा हा आमच्या जेलरोड परिसरातून दशक पंचकून नेहमी जात असतो आणि ह्याही वर्षी परंपरा जोप जोपासून आमच्या दशक पंचक परिसरातून आमची सर्व मंडळी पंढरपूर येथे या ठिकाणी रवाना होत आहे. या ठिकाणी दशक पंचक परिसरात हा जेलरोड परिसर आमचा वारकरी संप्रदायाचा असा प्रसन्न असा परिसर आणि या ठिकाणून ही दरवर्षी दिंडी जात असते आणि आता या ठिकाणी आमची दिंडी निघालेली आहे, तरी आमच्या दिंडीच्या सर्व वारकऱ्यांना या ठिकाणून शुभेच्छा देत आहे.
मी वसंतराव अमृता बोराडे, संचालक. इथे पायी दिंडी सोहळा दचक पंचक नांदूर माळवणी इथं पायी दिंडी सोहळा हा आमचा बारा वर्षापासून चालू आहे. त्याच्याप्रमाणे आज आम्ही इथून पंचक इथून पंढरपूर इथे रवाना होत आहे. हे दिंडीचे स्वरूप, ही दिंडी नगर येथील <clears throat> Nagapur Belapur इथून निघत असती, तर ती पंढरपूर तेथे असती. तिथून पंढरपूर निघताना सर्व इथे <clears throat> भक्तमंडळ सर्व इथून निघतात. त्याच्यात आणि त्या दिंडीमध्ये सामील होऊन पंढरपूरमध्ये ये मिलीन होतात. पंढरपूरमध्ये मिलीन होताना सर्वांनी त्या दिंडीचं जे नियम आहे त्याप्रमाणे सगळ्यांनी तिथे वागायचं, म्हणजे हे महत्त्वाचं आहे.
जय हरी माऊली. आम्ही आज अकरा वर्षे झाले आमच्या गुरुवरे शारदाताई सूर्यवंशी यांच्या सहवासात आम्ही आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा हा अकरा वर्षापासून पायी दिंडी सोहळा चालतोय. आम्ही त्यांच्याबरोबर नगर ते पंढरपूर खूप आनंद लुटतोय आणि आम्हाला खूप इतका आनंद वाटतो का दरवर्षी आम्ही त्यांच्याबरोबर जातोच आणि पंचगावचे आमचे सगळं भजनी मंडळ आम्ही सगळे बरोबर असतो. जय हरी.
याप्रसंगी नंदकिशोर बोराडे, गणपत बोराडे, किसन देवरे, अशोक उफाडे, संपत डावरे, नितीन बोराडे, संतोष सूर्यवंशी आदींनी या दिंडी सोहळ्यासाठी शुभेच्छा दिल्या.